दिलेल्या माहितीला दोन कॉलम स्प्लिट करून आपण त्याला वेगळ्या प्रकारचे ड्रॉप कॅप इफेक्ट कसे लावू शकता ह्याचा आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण एखादा टेक्स्ट लिहायचं आहे असं, त्यानंतर लेआउटवर जायचं आहे, इथं कॉलम्सवर जायचं आहे, कॉलमवर दोन कॉलम्स करायचे आहेत. त्यानंतर या प्रत्येक पॅराग्राफला आपल्याला ड्रॉप कॅप इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपण इन्सर्टवर जायचं, त्या ठिकाणी आपण ड्रॉप कॅपवर जायचं, ड्रॉप करायचा, असे वेगळे इफेक्ट आपण वापरू शकता. प्रत्येक पॅराग्राफला असे इफेक्ट आपल्याला ड्रॉप कॅप इफेक्ट देता येतात. आणि ड्रॉप इफेक्ट दिल्यानंतर त्या पेजला तुम्हाला वेगळ्या कलर्समध्ये सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी डिझाईनवर जायचं आहे, त्या ठिकाणी पेज कलर नावाचा पर्याय इथं जायचं आहे, इथून कलर आपण चूज करू शकता. अशा प्रकारे आपण वेगळ्या कॉलम्समध्ये ड्रॉप कॅप इफेक्ट देऊन आपलं डॉक्युमेंट आपण इफेक्टिव्ह डॉक्युमेंट आपण तयार करू शकता. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारे आपण वेगळे ड्रॉप इफेक्ट देऊ शकता आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.